नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की जरांगेंचाच विषय आहे, जे देवेंद्र फडणवीसला टार्गेट करतायत किंवा काय आहे ते. तर देवेंद्र फडणवीसला टार्गेट करताना ते आज आपल्याला सगळे मराठा समाजातली जी सगळी लोकं आहेत ही आपल्याला पीठमांग्या, त्याच्यानंतर भतुर्डे, बामण वगैरे अशा वेगवेगळ्या लाखोल्या आपल्याला वाहत असतात. काय हे हे मराठा समाज म्हणजे काय? की हा मराठा समाज म्हणजे हा राज्यकर्ता मराठा समाज, म्हणजे शिवाजी महाराजांच्या आधीपासनं हे आहे. पण शिवाजी महाराजांनी त्याला म्हणजे मराठी माणसाला एक नाव दिलं मग काय. आणि शिवाजी महाराज कर्तृत्ववान, संभाजी महाराज कर्तृत्ववान, त्यांच्यानंतरचे जे शाहू महाराज ज्यांनी ओळखून पेशव्यांची हे ओळखून पेशव्यांना पेशवाई पद दिलं, ते पण सगळे कर्तृत्ववान वगैरे. किंवा नंतरचे जे शाहू महाराज कोल्हापूरचे आहेत ते पण कर्तृत्ववान माणसं. तर ह्या लोकांनी मराठा समाजाची म्हणजे राज्यकर्ता म्हणून एक अस्मिता उभी केली. त्याच्यानंतर खूप सगळे मराठे राजे झाले, म्हणजे शिंदे, होळकर, गायकवाड हे सगळे त्याच्यामध्ये आले. काय पण आणि ह्या सगळ्यांकडे पदरी दिवाण किंवा पेशवाई पद किंवा मोठे मोठे सरदारी हे ब्राह्मणांकडे होती, कारण त्याच्यामध्ये ब्राह्मणांची विद्वत्ता आणि ब्राह्मणांची नीतिमत्ता काय या दोन्ही गोष्टीमुळे त्यांना ब्राह्मणांना स्थान होतं. पण आज हा मराठा समाज जो आपल्याला जो आत्ताचा जो मराठा समाज आहे, म्हणजे स्वातंत्र्यानंतरचा जो मराठा समाज आहे, या मराठा समाजाने जी आपल्यावर स्तुतीसुमनं काय उधळतात सगळे की पीठ मागे किंवा दक्षिणा घेऊन हे ते करणारे, आम्ही दक्षिणा घेऊन जे काही केलं हे तुमच्यासाठीच केलं आणि तुम्हीच आम्हाला अगदी आदराने आजही बोलवतात. आजही कुठल्याही समाजाला कोणाच्याही स्वयंपाकघरापर्यंत एंट्री असेल तर तो ब्राह्मण समाज आहे. एक लक्षात घ्या, तो ब्राह्मण समाज आहे. काय आणि आज तुम्ही आम्हाला पीठमांग्या वगैरे म्हणतात, ठीक आहे, पीठमांगे आम्ही होतो किंवा आहोतही अजूनही. काही लोक आमच्याकडे हे करतात, तुमच्याच वाडवडिलांना तर्पण देण्यासाठी आमच्याकडे त्र्यंबकेश्वरला किंवा पैठणला किंवा राक्षस भवनला वगैरे जी लोकं येतात किंवा दशक्रिया विधी वगैरे करण्यासाठी जे काही तुम्हीच आम्हाला बोलवतात. तुम्ही बोलवलं नाही तरी आमचा व्यवसाय चालू आहे तो जो काय आहे ते काय. आणि फक्त तुमच्या जीवावर आमचं हे चालत नाही, आमची स्वतःची त्याच्यावरची काय म्हणतात त्याला तपश्चर्या आहे. ते संस्कृत शिकणं आणि ते एका लयीमध्ये बोलणं किंवा त्या बरोबर टोनमध्ये बोलणं किंवा स्वरात बोलणं याला प्रॅक्टिस लागते. त्याचे उच्चार बरोबर करणं ह्याला प्रॅक्टिस लागते आणि ते आम्ही केलेली आहे. म्हणून आज तुम्ही आम्हाला पीठमांगे वगैरे हे सगळं ही लोकं आपल्याला म्हणतात, ठीक आहे, पीठमांगे होतो किंवा आहेत हा भाग झाला, पण आज आमच्यावर आरक्षण मागायची वेळ आलेली नाही आहे. आज तुम्ही आम्हाला हिणवून स्वतः राज्यकर्ते किंवा पाटील किंवा सरदार किंवा आमदार किंवा खासदार तुमची लोकं असतानासुद्धा तुमच्यावर आज आरक्षण मागायची अशी एक मराठा लाख मराठा म्हणायची वेळ का आली? आज ब्राह्मणावरती वेळ आलेली नाही आहे. कारण ब्राह्मण एक तर तो स्वाभिमानी आहे, स्वावलंबी आहे काय, आणि स्वाभिमानी स्वावलंबी असताना तो स्वतःच्या जीवावर तर नुसतं भिक्षुकी नाही. आज भिक्षुकीमध्ये सुद्धा जेव्हा कॉम्पिटिशन निर्माण झाली, जास्त झालं, बाहेर पडून शिकलेले आहेत काय. आज सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे अगदी फिशरीज म्हटलात तर फिशरीजमध्ये सुद्धा जे नंबर 1 आहेत हिंदुस्थानामध्ये ते कोण आहेत? तर ते दीपक गद्रे म्हणून रत्नागिरीचे आहेत काय. तर ह्या म्हणजे हा एक मी धंदा झाला की तो ब्राह्मणांचा धंदा नाही, पण त्याच्यातसुद्धा जे प्रावीण्य मिळवलं ते त्यांनी मिळवलं आहे. कुठल्या पाटील भोसलेंनी कुठे फिशरी काढून ते म्हणजे ह्या गद्र्यांनी ITCची आणि हिंदुस्तान लिव्हरची फिशरीज कंपनी विकत घेतलेल्या आहेत. काय म्हणजे पूर्वी ITC पण ह्याच्यामध्ये आज ITCची कंपनी विकत घेणारे कोण आहेत तर दीपक गद्रे आहेत. तर हे तुम्ही म्हणजे आमच्यावर आज आरक्षण मागायची वेळ नाही आली. आरक्षण आमच्या बापांना काय, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. अहो आरक्षण तुमच्या हक्काचंच नाही आहे. ते सुप्रीम कोर्ट तुमचं उडवून लावणार आरक्षण तुम्ही जेव्हा हक्क सांगायला जातात. आणि ही जी तुमची मगरुरी आणि दादागिरी आहे ना, या मगरुरी आणि दादागिरी हे सिद्ध करतं की तुम्ही सोशली बॅकवर्ड नाहीत, तुम्ही सामाजिकदृष्ट्या मागासलेले नाहीत, हे तर हे करतं. आम्ही सामाजिकदृष्ट्या मागासलेले अजिबात नाहीत, पण सामाजिकदृष्ट्या आम्ही चेपलेली लोकं आहोत. आज एक ब्राह्मणाचं घर असतं त्या एखाद्या खेडेगावामध्ये, जो तुमच्या सगळ्या गोष्टी करत असतो, बारशापासून बाराव्यापर्यंत सगळ्या गोष्टी करत असतो. तो करत असताना त्याला तुम्ही काय त्याची मराठा समाजासमोर ब्र काढायची ताकद नाही, कारण तो बिचारा एकटा असतो. मागे परभणीमध्ये सेलूमध्ये एक ब्राह्मण कुटुंब जाळून मारलं, कोपरगावमध्ये एक ब्राह्मण कुटुंब जाळून मारलं. आज जो ब्राह्मण पुणा मुंबईमध्ये येऊन स्थिरावला आहे, आणखीन हे केलेलं आहे काय, तो चांगला पुढे गेलेला आहे. ब्राह्मण 48 आणि 58 नंतर बाहेर पडल्यावर त्यांनी जेव्हा बाहेर पडला तेव्हा त्यांनी कोणाच्या घरात धुणं भांडी केली नाही.
स्वतःचे व्यवसाय केले, चटणी भाकरी खाल्ली एक वेळेस, एक वेळेस उपाशी राहिले, पण मुलांना शिकवलं, आणखीन वरती आणलं. काय आज जी कारखानदारी किर्लोस्कर किंवा गरवारे वगैरे यांची जी कारखानदारी आहे, काय ही कारखानदारी आज 100 वर्ष कारखानदारी टिकणं, काय तुमच्या काय कॉपरेटिव्ह सेक्टरमधले जे तुम्हाला ऊस घालतात त्या ऊसवाल्यांना तुम्ही कसं हे मराठा समाजातली जे चेअरमन बिरमन आहेत कसे चेपतात. रौंदळ नावाचा पिक्चर त्याच्यावर बनवलेला आहे, त्याच्यावरसुद्धा मी एक परखड सत्याला एक माझा व्हिडिओ बनवणार आहे त्याच्यावर. त्याच्यावर तुम्ही कोणी बोला, असं अत्याचारी ब्राह्मण कुठे तुम्हाला सापडणार नाही, अत्याचारी ब्राह्मण कुठे तुम्हाला सापडणार नाही. पण आणि अत्याचार सहन करणारा ब्राह्मणसुद्धा तुम्हाला सापडणार नाही. आज एवढंच, धन्यवाद.